आम्ही भारतीय जनता पार्टीचा, आम्ही कट्टर.
हा.
आम्ही लिंगराजजी वल्याळ साहेब खासदार असल्यापासून आम्ही भाजपचा आहे.
हम्म. हा.
पण आता सध्या कसं झालंय, तर स्थानिक उमेदवार म्हणून बसू पाटलाला करायचं आमचं सगळ्यांचं मत आहे.
आम्ही भाजपचीच माणसं आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे, पण भाजपनं बाहेरचा उमेदवार आणून ठेवला इथं आणि इथला स्थानिक उमेदवार म्हणून बसवराज पाटलांना करायचं आमची इच्छा आहे.
हा. हा हा.
नानाच एक दगड उभा करा या भागात येणार असं आपला हे आपलं धनगर समाजाचं एक वाक्य आहे साहेब.
हा. बर. हा हा हा. तुम्ही धनगर समाजात आहे?
होत. हा हा, धनगर.
धनगर समाज तुम्ही? मग तुमच्या समाजात माणूस उभा राहिला पूर्ण.
अहो राहिलं तरी आपल्याला चालत नाही ना.
हा.
आपलं आहे ते आपलं बसवराज पाटील, राजू पाटील यांचं आपण पहिल्यापासून ऐकत आलोय.
हा. हा.
त्यांचं आपण ड्युटी काय असेल ते आपण करत
आणि ಮನ್ಯಾಗ ತೊಂದ್ರೆ ಅದು ಬತ್ತಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಮಿಟಾಸ್ತಾರ, ನಮ್ಗೆ ಹಿಡಿತಾರ. ಆಯ್ತು ನಾವು ಏನ್ರ ಹೇಳಿದೆವು ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಮಿಟಾಸ್ತಾರ. ಅಗದಿ ಏಕ್ ನಂಬರ್. ನಾವು ಬಾ ಅಂದ್ರೆ ಬರ್ತಾರೆ ಅವ್ರು ಇಲ್ಲಿ. ಅಂದ್ ಏನ್ರ ಹೇಳಂದ್ರೆ ಹೇಳ್ತಾರ. ಎಲ್ಲ ಪದ್ಧಶ್ರೀ ಹರಿ ಅವ್ರು ನಮ್ ಕೂಡ.
स्थानिक उमेदवार का दिलं नाही काय मग काय तेच कळेना.
हा.
इथं धनगर समाजातली 14,000 मतं आहेत या आपल्या ह्याच्यात, तरी पण इथलं उमेदवार डावलून तिकडचा उमेदवार आणून इथं उभा केलाय.
हम्म.
हाय आपलं बसवराज पाटला शिंदला आपण मत करायचं आपण ठरवलं. अहो, बाहेर चालत नाही आपल्याला, इथं काम करणारी माणसं लागतात आपल्याला.
हा.
हाय, बसवराज पाटलांचं चर्चा जोरात चालू आहे.
बसवराज पाटलांचं कसं काय त्यांची इकडं हवा एवढी?
हा, तळागाळातला माणूस आहे, गोरगरिबांसाठी झटणारा माणूस आहे.
हम्म, हा.
रात्री 12ला फोन केला तर एका मिनिटात फोन उचलणारा माणूस आहे.
दर्शक हो नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मंगळवेढा तालुक्यातल्या जिल्हा परिषद असलेल्या 4 जिल्हा परिषदा आणि 8 पंचायत समितीचा रणसंग्राम सध्याला चालू आहे. पण या 4 जिल्हा परिषदेमधल्या अतिशय महत्त्वाचे आणि सगळ्यांचं लक्ष लागून राहिले ते अर्थात भोसे जिल्हा परिषद गटाची निवडणूक आहे. कारण या भोसे गटामध्ये अनेक मातबर नेते मंडळी आहे. भोसे जिल्हा परिषदेमध्ये आजपर्यंत अनेक मातबर नेते मंडळी देखील या जिल्हा परिषद या रणांगणामध्ये होती. खरं तर सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व या भोसे गटातल्या अनेक सदस्यांनी, अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी केलं आहे. खरं तर ही भोसे गटातली लढत जवळपास स्पष्ट झाली आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून बसवराज पाटील यांच्या नावाची मोठ्या प्रमाणावरती चर्चा आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून सभापती प्रदीप खांडेकर यांच्या नावाची त्या ठिकाणी चर्चा आहे. खरं तर प्रदीप खांडेकर जिल्हा नियोजन समितीवरती होते, मंगळचे सभापतीपद त्यांच्याकडे होतं. त्यांच्या माध्यमातून भोसे गटातली कोणती कामं झालीत का, लोकांचे प्रश्न सुटलेत का, लोक त्यांच्या बाजूने पाठीमागे उभा राहणार आहेत का, बसवराज पाटील या भागातला स्थायिक माणूस म्हणून लोक त्यांच्या पाठीमागे उभा आहेत, बसवराज पाटलांच्या कामावरती त्या ठिकाणी लोक समाधानी आहेत का, किंवा बसवराज पाटील यांचा लोकांपर्यंत असणारा संपर्क किंवा त्यांच्या माध्यमातून लोकांचे सुटलेले प्रश्न यावरती लोक त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहेत का, हे देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. खरं तर ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून लोकांचं म्हणणं तुमच्यापर्यंत दाखवण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. जिल्हा परिषद असेल पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, माढा वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन नेमकं लोकांचं कौल काय आहे किंवा लोकांचं म्हणणं काय आहे, लोकांचं प्रश्न काय आहेत, तर ते ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण सातत्यानं त्या ठिकाणी बघत आलाय. आणि आता मी आलोय भोसे जिल्हा परिषद गटामधल्या जंगलगी या गावामध्ये. संध्याकाळचा टायमिंग आहे, लोक खरं तर वेगवेगळ्या भागामध्ये बसले ती दुधाच्या निमित्तानं, बाजाराच्या निमित्तानं हे गावात आलेली लोक नेमक्या जिल्हा परिषदेविषयी काय बोलते ते खरं तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्ते, काय नाव?
नमस्ते, मल्लिकार्जुन खवेकर.
मी दसवी खवेकर.
हा, काय ना शेती.
बर, काय करता काम? शेती करताय.
होय, हो असते जरा जरा.
निवडणुकीकडे लक्ष असते का? जरा जरा असते.
हा,
हा हा हा. काय इकडे जिल्हा परिषदला काय चर्चा चालू आहे?
हाय, बसवराज पाटलांचं चर्चा जोरात चालू आहे.
बसवराज पाटलांचं कसं काय त्यांची इकडं हवा एवढी?
हा. तळागाळातला माणूस आहे, गोरगरिबांसाठी झटणारा माणूस आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एका असतोय की, असतोय, तसं काय नाही.
असतो संपर्क त्यांचा? हा, येत ना कधी गावात बोलले होते?
होय होय, कधी बी रात्री 12ला फोन केला तर एका मिनिटात फोन उचलणारा माणूस आहे.
हा, बर, प्रश्न सुटते तर.
हा, सोडते ते. आम्ही भाजपचीच माणसं आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे, पण भाजपनं बाहेरचा उमेदवार आणून ठेवला इथं आणि इथला स्थानिक उमेदवार म्हणून बसवराज पाटलांना करायचा आमची इच्छा आहे.
हा हा हा. तुम्ही भाजपची माणसं आहे?
भाजपची माणसं आहे आम्ही.
हा, म्हणजे आमदार के समाधानाकडे होतो.
सव समाधान दादांना केलंय आम्ही.
हा
प्रशांत मालकांची माणसं आहे आम्ही.
हा
गाव लेवलनं राजू पाटील म्हणा, हे सगळे भाजपचीच माणसं आहे आम्ही.
हा हा.
राजू पाटलांची माणसं आहे आम्ही. पण आता स्थानिक लेवलनं बघितलं तर बसवराज पाटील निवडून येतील असं वाटतंय आणि आम्ही त्यांनाच करणार आहे, त्यात काय वांधा नाही.
बर बर. म्हणजे आता दादा ऐकणार नाही मग आमदार साहेब?
आमदार साहेबांचं ऐकलं असतं, पण आता स्थानिक माणूस पण धरला पाहिजे ना, काम पण झाले पाहिजे, काम पण सुटले पाहिजे आमचे.
हा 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 हा.
या हिशोबानं बसवराज पाटलांना करायचं ठरवलंय आम्ही.
दादानं का दिलं नाही इथला साईचा उमेदवार?
आता ती त्यांची मर्जी आहे, आम्ही काय सांगायचं.
हा
इथले इच्छुक उमेदवार भरपूर होते, तरी पण भाजपनं बाहेरचा उमेदवार दिलाय.
हा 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 हा. ती मान्य नाही लोकांना इथल्या.
हा, ते नाही, पण बाहेरचे इथं इच्छुक उमेदवार असताना बाहेरचं देणं काय गरजेचं नव्हतं ना.
हा हा हा
आता इथं 10-15 अर्ज काहीतरी जिल्हा परिषदला आहेत, एवढा असताना मग बाहेरचा उमेदवार भाजपनं इथं द्यायला नाही पाहिजे होतं.
हा हा हा.
त्यामुळं आम्ही तर बसवराज पाटलांना करणार आहे.
बर.
हा,
खरं तर खांडेकरनं कामं पण भरपूर केली म्हणजे या गटात आहे का असं काय प्रश्न?
काय आमच्याकडे तर काय नाही. आता त्यांच्या भागात त्यांनी काय केलं ते माणूसच बाहेरचा म्हणल्यावर त्यांचं काय एवढं आम्हाला संपर्क नाही.
हा
मग इथलं गोरगरिबासाठी झटणारा माणूस म्हणजे बसवराज पाटील.
हा.
त्यामुळं बसवराज वैयक्तिक लक्ष असतंय, काय विषय नाही.
म्हणजे लक्ष असते त्यांचं वैयक्तिक तिकडं.
कोणतं बी काम घेऊन त्यांच्याकडे गेलं तर होत नाही असं काय विषय नाही.
हा हा.
त्यांच्याकडे गेलं तर काम हे सुटते ती.
पण ते भालकीकडे उभं राहील ती आता.
असू दे की, स्थानिक उमेदवार आहे ना, आपली पण कामं सुटली पाहिजेत.
हा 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 हा.
आता पुढच्या लेवलला आम्ही भाजप बघूया, त्याचा विषय नाही, पण आता चालू निवडणुकीसाठी तर बसवराज पाटील.
पुढचं तर पुढं आमदारकीला बघू. हा
हा, पुढचं पुढं आम्ही भाजपचीच माणसं आहे, भाजपच करणार आहे, त्यात काय वांधा नाही.
हा
पण ह्या निवडणुकीत तर आम्ही बसवराज पाटलांना करणार आहे.
हा हा. बाहेरचा माणूस चालणार नाही तर.
बाहेरचं माणूस कशाला, आता इथं असताना इथली उमेदवार इच्छुक होते ना भरपूर, मग तरी पण बाहेरचा उमेदवार इथं आला.
हम्म हम्म हम्म.
मग तो माणूस काम करतोय ना करतोय आम्हाला माहित नाही, पण इथला हा उमेदवार पण आहे ना तसा कामाचा, त्यामुळे काय विषय येत नाही.
हा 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 हा. म्हणजे आपला असल्यावर कधी बी निम्या रात्री त्यांच्यावर जायचं येतं.
जाय येते. आणि माणूस बी असा आहे की कधी बी फोन करा तुम्ही, एका रिंगवर फोन उचलणारा माणूस आहे.
हा. बर, काय अडचणाच्या जागेवर काढ काय.
हा, कान किंवा जाय.
नमस्ते हो, काय नाव?
नमस्कार. सोमनिंग मल्लाप्पा पुजारी.
ते का रोखून गेलं?
त्याने काय जात नाही.
बरं, मग काय भीती भीती आहे काय?
नाही <laughs> गेला काय.
बर बर बर.
सोमनिंग मल्लाप्पा पुजारी.
काय इकडे चर्चा काय चालू तुझी?
आपलं हाय, आपलं बसवराज पाटला शिंदला आपण मत करायचं आपण ठरवलं.
बसवराज पाटलाला देऊ की माणूस दुसरा एखादा बदलू घेतला कशाला?
हम्म. हा नाही अहो, बाहेर चालत नाही आपल्याला, इथं काम करणारी माणसं लागतात आपल्याला, कामाचा माणूस आहे.
हा.
आणि शेवटा नाना गेला म्हणून तर त्यांनी काय केलं नाही, ते नानाचा मागं कट तर पाठिंबा मी नानाचा माणूस आहे असताना नानाचा माणूस आहे मी पहिल्यांदा.
अहो ते भारत नानाचा.
हा, भारत नानाचा आपण माणूस आहे, गरिबीतनं आपण नाना संघ आपण झटलेला आहे.
हा. हा.
नानाच्या 3 इलेक्शनला बी आपण सगळं सहकार्य केलेलं माणूस आहे, म्हणून आपल्याला बसवराज पाटीलला निवडून द्यायचा, आपलं मत बसवराज पाटलाला द्यायचं.
हा. भालकेचा गट संपला मग ती मंगळ्यात.
आव सपत नाही, नाना गेला म्हणून सपत नाही हो.
हा. हा.
हा हाय आपलं चालायचं.
बर. बर.
हा, नाना हे आपलं जनतेचं माणूस होतं.
अहो बर. अहो त्यांनी उमेदवार उमेदवार लय मोठा उमेदवार दिलाय तिकडून, जिल्हा नियोजन समितीवर अध्यक्ष होते ते तिकडं.
आता नाही कसलेच बी असू द्या, नाना हे आपला नाना म्हणलं ना, दगड जर नानाचा असला तर या भागात निवडून येणार असला आपलं गॅरंटी आहे.
हा. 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 काय ते वगैरे आता फोन उचलत नाही म्हणते, ते not reachable असते म्हणते.
उचलते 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 नानाचं.
हा. मग हे अफवा आहे काय?
हा, शेवटाला नानाचं काय असेल ते नानाचं एक दगड उभा करा या भागात येणार असं आपला हे आपलं धनगर समाजाचं एक वाक्य आहे साहेब, ह्याच्यावरच संपत.
हा. बरं. हा. हा. बर. हा. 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 मग तुम्ही धनगर समाजात आहे?
हा हा, धनगर
धनगर समाज तुम्ही, मग तुमच्या समाजाचा माणूस उभा राहिला पूर्ण.
अहो राहिलं तरी आपल्याला चालत नाही ना.
हा.
हा हा हम्म.
बर. अहो मला काय म्हणायचं आहे, तुमच्या मतावरती तुमच्या मताविश्वासावरती उभं राहिले तिकडून.
हो, त्यांनी काय केलं तरी आपल्या धनगर समाज ज्यादा नाही.
हा.
इथं लिंगायत आपलं ही वेगळा वेगळा सगळा माणसं आहेत.
हा. हा.
हे धनगर समाज कमी आहे इकडं.
हा.
हे धनगर समाज किती जर थांबली तर आपल्या भागात धनगर समाजाला मत पडत नाही, आपलं हे आपलं आपल्या ह्याच्यानं पडतंय.
हा. मग तुम्ही त्यांच्या मागं म्हणजे खांडेकरच्या मागे जाणार नाही तुमचा माणूस म्हणून?
नाही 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 नाही, जात नाही आपण.
नाही.
नाही नाही, आपलं आहे ते आपलं बसवराज पाटील, राजू पाटील यांचं आपण काय, आपण त्यांचं आपण पहिल्यापासून ऐकत आलोय, त्यांचं आपण ड्युटी काय असेल ते आपण करत जाणार.
हा. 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 आहे ती कामं त्यांची इथं.
हा, काम आहेत.
हा. हा.
हा हा, गोरगरीबाला जाणार आहे.
म्हणजे गोरगरिबात जाणं आहे त्या माणसाला आहे.
हा हा
ठीक आहे बाबा. म्हणजे या भागातली ही महत्वाची प्रतिक्रिया आहे खरं तर. धनगर समाजाचा माणूस आहे आणि ही खरं तर जातीय राजकारण बघूनच किंवा लोक सांगतात की धनगर समाज मोठ्या प्रमाणात ह्या भागामध्ये असले, जवळपास 13-14 हजार मतदान या भोसे गटात आहे आणि त्याच विश्वासावरती प्रदीप खांडेकर यांना उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून दिली आहे. परंतु धनगर समाजाचा माणूस म्हणतो की आम्ही तुमच्यासोबत नाही, आम्ही भारतनानाचे शिलेदार आहे आणि भारतनाना जो उमेदवार या भागामध्ये दिला, आता त्यांनी बसवराज पाटलांना दिलंय, त्यांच्या पाठीमागे उभं राहायची खरं तर काका या ठिकाणी आपल्यासोबत बोलून दाखवतात.
हो हो.
अजून काही मित्र आहेत आपल्यासोबत, चर्चा करूया त्यांच्यासोबत, काय म्हणते ते बघूया. ओ नमस्ते, काय नाव?
मधुगोंडा पाटील.
काय?
मधुगोंडा पाटील.
बर बर बर. काय तुमच्या भागात मराठी आणि कन्नड लय बोलते इकडं?
हां, कन्नड जास्त आहे.
कन्नड जास्त आहे. हा. काय इकडं काय चर्चा चालू आहे झेडपी इकडं?
कन्नड. काय इलेक्शनचं का?
हा, निवडणुकी झेडपीची.
हाय, आता बस पाटलाचं काय चाललंय आपलं.
बसू पाटलाचं. बर. कशाला बसू पाटला म्हणजे काय बसू पाटला एवढं काय असं?
आपलं हे भागात काय बा माणूस करतोय काम आपला.
हा.
तालुक्याचं आपलं काम बघावं बघावं लागतंय सगळे गाव, खेडेगावात सगळे.
हा हा.
ते कोण आमदार बघणार काय?
हा.
हा, आपलं इथला माणूस असल्यावर काय बघ करतोय आपला त्यासाठी.
बर. अहो पण ती आता इथं आहे तर ती विकास तीर्थक्षेत्र विकास आघाडीमधनं आमदार भाजपचा इथं व राज्यात भाजप आहे, केंद्रात भाजप आहे, सगळे.
हम्म. हा, वर सत्ता आहे की त्यांचं, भाजपच आहे वर सत्ता, पण आपल्या इथलं गावातले, आपल्या खेडेगावातले सगळ्या तालुक्यात बघायचं म्हणलं आपलं माणूस पाहिजे का नाही?
हा. हा हा हा. माणूस पाहिजे इथं.
माणूस पाहिजे का नाही?
हा.
उगा डायरेक्ट आपण जाणार तिथं आमदारपाशी.
हा हा. हम्म.
एक माणूस पाहिजे आपण करायचे. हां हां हां.
हक्काचा माणूस पाहिजे आपला, म्हणजे जवळचा माणूस पाहिजे. ठीक आहे, जवळचा माणूस पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे उभं राहायची चर्चा चालू आहे. साहेब काय म्हणतो? साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
आपू पाटील.
बरं, तुम्ही काय करता? काय राजकारण असतं इकडं?
नाही, शेती राजकारण सगळंच.
सगळं चालू आहे.
हां.
बरं बरं. काय एकूण आता सध्याला झेडपीचं जवळपास बोशातलं फिक्स झालंय, म्हणजे तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून बसवराज पाटील आणि भाजपकडून प्रदीपजी खांडेकर इकडे चालू आहे.
खांडे.
काय दोघं पण तगडे उमेदवार आहेत, ती दोघं पण मातब्बर आहेत, ती दोघांची पण कामं सांगितली ती. पण काय सामान्य मतदारांचं काय म्हणणं आहे?
इकडं सामान्य मतदारांचं मतदान सगळं बसवराज पाटलाला होईल असं वाटतं.
काय वाटतं की ते मग काय करणार?
कारण आहे ते स्थानिक उमेदवार आहे ना इथनं.
हम्म, हम्म.
स्थानिक उमेदवार आहे, रोज गाठी भेटी असते त्यांच्या सगळीकडे, सगळ्या गावात त्यांच्या चक्र असते ती.
हां हां हां.
आणि खांडेकर साहेब आता ते बाहेरून आले ते,
हम्म.
मग त्यामुळं जरा परिणाम होतो त्याच्यावर.
बरं, तुम्ही कुठल्या पक्षाचे पहिल्यापासून?
आम्ही भारतीय जनता पार्टीचा, आम्ही कट्टर.
हां.
आम्ही लिंगराजजी वल्याळ साहेब खासदार असल्यापासून आम्ही भाजपचा आहे.
हम्म. हां, मग आता काय आलं इथं?
प्रशांतजी मालक परिचारक आणि समाधानदादा आवताडे, आम्ही पहिल्यापासून भाजपचंच करत आलोय.
हां.
पण आता सध्या कसं झालंय, तर स्थानिक उमेदवार म्हणून बसू पाटलाला करायचं आमचं सगळ्यांचं मत आहे असं, म्हणून आम्ही आता सगळ्यांचं लोकांचं ऐकावं लागतंय त्यांचं पण.
बर, मग आता तुम्ही आधीपासून
मग आम्ही स्वतःच निर्णय घेऊन पण चालत नाही.
हां हां.
मग सगळ्यांचं असं मत आहे की बसवराज पाटलांना आपण स्थानिक उमेदवार आहे म्हणून बसवराज पाटलांना मतदान करायचं असं सगळ्यांचं चर्चा असं आहे.
हां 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 हां. पण हां,
मग त्यांना डावलून मग आम्ही स्वतः वैयक्तिक निर्णय घेणं पण चुकीचं आहे, त्यामुळे आम्ही बसवराज पाटलाला करायचं ठरवलं.
म्हणजे गावात चर्चा झाली तुमची बऱ्याच जणांसोबत.
हा, सगळ्यासोबत आम्ही मिटिंग घेतलं आता.
हां.
मग सगळ्यांचं तसं म्हणणं आहे की बसवराज पाटलांना.
हम्म. मग तुम्ही म्हणताय आधीपासून तुम्ही कधी भारतीय जनता पार्टीमध्ये, आता त्यांचं कमल सोडून दुसरं कसं चिन्ह दाबायचं?
ते आता कमळ बघू की वरच्या लेवलला ह्याला लोकसभेला विधानसभेला बघू.
आमदार हां, पण झेडपीला.
पण आत्ता झडपीला इथं काय स्थानिक उमेदवाराला बघावं लागेल ना आपल्याला.
हां हां. मग तुम्ही का दिलं नसेल दादा इथला आमदार, म्हणजे स्थायिक उमेदवार?
स्थानिक उमेदवार का दिलं नाही काय मग काय तेच कळेना.
हां.
इथं धनगर समाजातली 14,000 मतं आहेत या आपल्या ह्याच्यात, तरी पण इथलं उमेदवार डावलून तिकडचा उमेदवार आणून इथं उभा केला.
हम्म.
आणि जातीचं राजकारण जातीचं राजकारण आजपर्यंत झालं नव्हतं, पण आता ते त्यांची मतं जरा जास्त असल्यामुळं तिकडून उमेदवारांनी इकडं उभा केली.
जातीचं राजकारण पण इथं व्हायला लागलं इकडं. म्हणजे बोशेगट आजपर्यंत काही झालं नव्हतं जाती राजकारण. हां. हम्म. काल त्यांची आम्हाला बातमी बघायला मिळाली खांडेकर साहेबांची, भोसे गटात मी जिल्हा नियोजन समिती असताना लय विकास केला, म्हणते लय निधी आणलाय भोसे गटात.
आता इकडं तर काय निधी आणला आला नाही, मग आता भोशात आला असेल तर काय माहित.
हां. इकडे तुमच्या गाव जंगलगीत काय नाही?
जंगलीत नाही, इकडं कुठं आजूबाजूला तर कुठं निधी आला नाही.
हां. बर.
बसवराज पाटलाचं काम आहे, त्यांनी रोज फिरते ती येते ती, लोकांच्या गाठी भेटी घेते ती, लोकांच्या अडीअडचणीला येते, धावून येते, संपर्क असतो त्यांचा.
हम्म. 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 हां. संपर्क असतोय. म्हणजे इथल्या माणसाला काय जरी अडचण आली तर ते माणूस सोडण्यासारखा आहे.
हो हो, सोडवायसारखा माणूस आहे, जवळचा माणूस आहे ना, शेजारचा माणूस आहे, इथं एका मिनिटात येणारा माणूस आहे ते.
हा विकास. हा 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 हा.
मग त्यांना सोडून बाहेरच्या उमेदवाराला कसं मतदान कर?
आणि ह्या दोघात संपर्क कोणाचा जास्त आहे मतदारसंघात, म्हणजे खांडेकरचा आणि पाटलांचा?
पाटलांचा संपर्क जास्त असेल ना, स्थानिक आहे ते, रोज उठले आणि ते त्यांचं सारखं चक्रा चालू असते ते, प्रत्येक गावात त्यांचे दौरे असते सारखं.
कसं काय काय असल्यामुळे? हा हा हा. बर बर. हा, विश्वास आहे त्या माणसाला निवडण्यासारखं?
100% निवडून येणार.
100% येणार. म्हणजे आता तुम्ही भारतीय जनता पार्टी तुम्ही आहे ते आहे, पण बाकीचे पाहुणे रावळे असते तुमच्या भागात किंवा इतर परिसर या भोसे गटात काय म्हणतोय, म्हणजे तुमचे भारतीय जनता पार्टीची माणसं खास करून?
असं ऐकण्यात येतंय की आता मी आत्ता दुपारी चिखलीला गेलतो,
हा
तिथली भारतीय जनता पार्टीतलीच लोक मला म्हणले इथलं स्थानिक उमेदवाराला आपण मतदान करायचं, नेते कुणीकडे पण असू द्या, पण आम्ही बसवराज पाटलाला मतदान करायचं, असं तिथं चर्चा चालू होती.
हा हा हा. हम्म. हा. मग उमेदवार ठरवताना आमदार साहेब असतील किंवा जिथं ज्या वेळेस उमेदवार ठरवायचा होता तो तुमचा विचार घेतला नाही का?
विचार त्यांनी घेतले असतील त्यांनी नेत्याशींचा.
हा हा.
भोसे गटात भोसेत वगैरे चांगले तगडे उमेदवार होते, तरी पण यांनी स्थानिक उमेदवार न देता बाहेरचा उमेदवार दिला ना,
हम्म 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 हम्म. हा, हीच प्रतिक्रिया खरं.
त्यामुळं इथले लोक नाराज आहेत.
हा, बरोबर आहे. हीच प्रतिक्रिया खरं तर बघायला मिळते की आता हे भारतीय जनता पार्टी हे पण कार्यकर्ते आहेत. अनेक दिवस म्हणजे जेव्हापासून यांना माहिती मतदान अधिकार असल्यापासून जवळपास,
मला मतदानाचा अधिकार नव्हता तेव्हापासून आमच्या घरातल्यानी भाजपच करत आलो आम्ही.
हा, तेव्हापासून भाजप. हा हा हा
लिंगराजजी वल्याळ साहेब खासदार असल्यापासून आम्ही भाजपच करत आलोय, आम्ही कट्टर भाजपचे आहे.
हा हा. तेव्हापासून. हा, हीच. हा.
पण आता सध्या कसं आहे, स्थानिक इथला आम्ही उमेदवार आहे, आमचा घरचाच माणूस आहे ते बसवराज पाटील, आमच्या भावासारखाच आहे, त्यामुळे आम्ही बसवराज पाटीललाच मतदान
हम्म हम्म. हा हा हा. बसवराज पाटलांचं गोरगरिबांचे तळमळ आहे का?
आणि आम्ही प्रयत्न पण करणार आहे त्यांना.
गोरगरिबांची म्हणजे जाण आहे का प्रश्न त्यांना?
नाही, गोरगरिबासाठी धावून येणारा माणूस आहे.
हा, गोरगरिबासाठी धावून येणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीने जो उमेदवार या भागामधला दिलाय, जर भारतीय जनता पार्टीने इथला स्थायिक उमेदवार दिला असता तर ही लोक नक्कीच करतात त्यांच्या बाजूने गेली असती, नव्हती गेली.
नाही, स्थानिक उमेदवार इथला दिला, भाजपने स्थानिक उमेदवारी विचार केला असता ना, स्थानिकचा आहे, आम्ही पहिल्यापासून भाजपचा आहे, ते विचार केला असता.
नाही नाही, स्थायिक उमेदवार दिला असता भाजपने. हा, मग आता कसं बदलायचं विचार केला असता, पण आता ती परिस्थिती नाही आता.
हा, आता परिस्थिती राहिली नाही.
हा, लोक खरं तर स्थायिकच बघणार आहेत, ते स्थायिक उमेदवाराच्याच पाठीमागे जाणार आहे ते. कारण कधी जरी अडचण आली किंवा काय प्रश्न उपस्थित झाला इथं तर बाहेरच्या लोकांना कधी मांडायचा आणि आपल्याच लोकांची त्या ठिकाणी आपल्याला कामं येते ती. त्यामुळे भारतीय जनता पार्टी देखील या ठिकाणी बसवराज पाटील यांच्या पाठीशी असलेला आपला चित्र बघायला मिळतंय.
हम नमस्ते.
नमस्ते, काय नाव?
सिद्धप्पा मरकारी बिराजदार.
बर, बिराजदार साहेब.
आणि बसवराज पाटील, भाऊसाहेब पाटील शिवाय आम्ही मतदान टाकत नाही कोणाला.
का बरं टाकत नाही?
का बरं मग आमचं असं असं मतदान आम्हाला कुठं बी गेलं तर क्षणिक कामाला आमच्या ह्याला कामाला येते त्यांनी.
हा हा
हां, ते त्यांच्याशिवाय आम्ही काम करत नाही आणि त्यांनाच मतदान टाकणार.
हा. आणि भाजपला?
हे हे हां, नाही.
हा. अहो, आमदार भाजपचे आहेत इथं, त्यांना का बरं टाकत?
आमदार असू दे, मंत्री असू दे, नाही टाकत नाही.
हा. नाही, त्यामुळे बसवराज पाटीलच येतील ना निवडून.
हम्म. बसवराज पाटलंच नाही, येईल की काय त्याला काय अडचण.
बस.
नमस्ते, काय नाव आहे?
नमस्कार. रवी.
बर, कन्नड मराठी काय दोन्ही येत आहे?
कन्नड मराठी येते.
बरं, आता मला मी मराठी विचारतो, तुम्ही मला तुम्ही कन्नडमध्ये सांगा मला.
हां, सांगा की.
कोण इकडे जिल्हा परिषदला कोण निवडून येईल?
हा, आपलं बसू पाटलाला आपण हे करणार.
बर
हां, त्यांच्या पाठीमागे.
बर, आता हाही मला कन्नडमध्ये सांगा.
ಹಾಂ, ಬಸಗೌಡರಿಗೆ ಇದು ಮಾಡೋರು ನಾವು.
का?
ಹ್ಞೂ, ಬಸವರಾಜ್. ಹ್ಞೂ.
काय येणार?
ಹಾಂ, ನಮ್ಗೆ ಯಾವಾಗ ಭೀ ಅಡ್ಚಣೆ ಯಾವಾಗ ಭೀ ನಮ್ಗೆ ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ.
का? हा.
ಎಂದೂ ಏನು ಕಮ್ಮಿ ಬಿಡಂಗಿಲ್ಲ.
हा, कसा आहे माणूस ते?
ಹಾಂ, ಏ चांगले.
बर, आता कन्नडमध्ये म्हटले मला काय कळलं नाही, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कन्नड बोलते ते.
ಹ್ಞೂ. ಕನ್ನಡ.
बरं, भाजप कसं करायचं इकडं मग आता?
ते काय आपल्या ते काय कोण बाकीचं काय आपल्याला काही हे घ्यायचं नाही, पण आम्ही ह्यांच्या मागं राहणार.
हा, त्यांच्या मागं चांगला माणूस आहे, करतील काम?
हां, त्यांच्या हे चांगलं आहे. हे काम करते ती.
हा.
कधी पण कधी बी अडचण येऊ द्या, कधी बी निम्मा रात्री असू द्या, रात्री म्हणलं तर रात्री सुद्धा आपण.
हा. बर, विश्वास आहे त्यांच्यावर?
हां, हे विश्वास आहे, विश्वास आहे म्हणून तर आम्ही त्यांच्या मागे लागलो.
हा, बघा नाही तर मतं द्यायची तिकडे जायची काय व्हायची.
हे नाही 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 नाही, तसलं काय नाही करत, तसलं काय करायचं नाही.
हा. बर, निवडून येतील.
निवडून.
आजी नमस्ते, दुकान चालतंय चांगलं?
ಹಾಂ, ನಮಸ್ತೆ. चालतंय हो पोटापुरतं. हां, कन्नड जास्त येतंय, मराठी नाही.
हा, मराठी येतंय कन्नड येतंय? हा, मग मी मराठी बोलतो, तुम्ही कन्नडमध्येच उत्तर सांगा.
ಹಾಂ ಹಾಂ, ಕನ್ನಡमध्ये.
हा, इथं निवडणूक लागली आहे झेडपीची, जिल्हा परिषदची, काय चर्चा आहे इकडं?
ಹಾಂ ಹಾಂ, ಎಲ್ಲ ಚಲೋ ಅದ ರೀ.
कोण येईल इकडं?
ಬಸ್ಸು ಗೌಡ್ರು, ಬಸ್ ಗೌಡ್ರು.
बसवराज पाटील.
ಹಾಂ ಹಾಂ, ಅವ್ರು ಚಲೋ ರೀ.
हा का? हा.
ಆ ಮನ್ಯಾಗ ತೊಂದ್ರೆ ಅದು ಬತ್ತಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಮಿಟಾಸ್ತಾರ, ನಮ್ಗೆ ಹಿಡಿತಾರ. ನಾವು ಏನ್ರ ಹೇಳಿದೆವು ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಮಿಟಾಸ್ತಾರ. ಅಗದಿ ಏಕ್ ನಂಬರ್. ನಾವು ಬಾ ಅಂದ್ರೆ ಬರ್ತಾರೆ ಅವ್ರು ಇಲ್ಲಿ. ಅಂದ್ ಏನ್ರ ಹೇಳಂದ್ರೆ ಹೇಳ್ತಾರ. ಎಲ್ಲ ಪದ್ಧಶ್ರೀ ಹಾರಿ ಅವ್ರು ನಮ್ ಕೂಡ.
हा हा हा.
ಬಸು ಪಾಟೀಲ್ ಏಕ್ದಮ್ ಗರೀಬರದು ತಾಯಿ ತಂದೆ ಇದ್ದಂಗೆ ಹಾರಿ.
हा हा.
ನಮ್ಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಬಿಟ್ಟು ಹೊಲಕ್ ಬರಲ್ರಿ.
मग तुमची ओळख आहे का?
ಹಾಂ, ಒಳಕಾದ್ರಿ, ಒಳಗದ.
हा. हा.
ಇಲ್ಲಿ ಶೇಜಾರ್ ಇದ್ದೆವು, ಹಿಂದ್ಕೊಂಡ್ ಬಂದಾರ ಇಲ್ಲಿ. ಆಯ್ತು, ನಮ್ಮ ಮನಿಗೆ ಬಂದಾರ, ಊರಾಗ ಬಂದಾರ, ಮನ್ನಿ ಇಲ್ಲಿ ಲಗ್ನಕ್ಕೆ ಬಂದಾರ, ಇಲ್ಲಿ ಹೊಲದಾಗ ಆಳಾಗೆಲ್ಲ ನಾವು ನೋಡಿದೇವ್ರಿ.
हा. हा.
ಗೊತ್ತಾರ್ರಿ ಬಸು ಪಾಟೀಲ್. ಆಯ್ತು, ಮೊನ್ನೆ ಇವರು ತೀರ್ಕೊಂಡಾಕರ್ ಬಂದಾರ, ಸಿದ್ಮಲ್ಗೊಳ ಮನ್ಯಾಗ ಅವರು ತೀರ್ಕೊಂಡಾಕರ ಅಲ್ಲಿ ಬಂದಿರು, ಆಳಾಗ ನೋಡಿದ ಎಲ್ಲ ಗೊತ್ತಾರ್ರಿ ನಮಗೆ ಬಸು ಪಾಟೀಲ್ ಗೊತ್ತಾರ.
हा. हा हा हा.
ಮೊನ್ನೆ ನಾವು ಮನಿಗೆ ಹೋಗಿ, ನಮ್ಮ ಮಗ ಮನಿಗೆ ಹೋಗಿ ಬಂದಾರಿ.
हा हा.
ಈ ನಮ್ಮ ಮಗ ಇಲ್ರಿ, ಅವ್ರ ಮನಿಗೆ ಹೋಗಿ ಬಸು ಪಾಟೀಲ್ ಗಂಟು ಬಿದ್ದು ಬರ್ನವ್ರ ಏನಂದ್ರು, ನಮ್ಗೆ ಹಿಂಗಿನ ಹಿಂಗ ಆದನ, ನಿಮ್ದೆಲ್ಲ ಏನದ ಅದೆಲ್ಲ ಮಿಟಾಸ್ತೀನು, ಏನು ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ್ರಿ, ನಾ ಬರ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ಯಾರ.
हा. हा. त्यांना गोरगरिबाच्या प्रश्नात जाण आहे का?
ಹಾ, ಮಕ್ಕಳ್ರಿ ಗೋರ್ ಗರೀಬರಿಗೆ ಹಾರ್ರಿ ಅವ್ರು.
हा. हा.
ಎಲ್ಲಾ ಗರೀಬರಿಗೆ ಏನ್ ಬಿ ಬರ್ಲಿ ಎಲ್ಲಾ ಖಲಾಸ್ ಮಿಟಾಸ್ತಾರ.
हा. निवडून येतील.
ನೋಡೋನ್ ಬರ್ತಾರಲ್ರಿ, ಬರ್ತಾರ.
हा, तुम्ही आहे त्या पाठीमाग त्यांच्या?
ಹಾ, ಇದ್ದೇವ್ ಹೇಳ್ರಿ ನಾವು.
ओकेच.
ಹಾಂ.
ठीक आहे. काका आहेत काय म्हणतो? नमस्ते हो.
नमस्कार.
काय दूध वाढाय गावात काय?
दूध रानातनं घेऊन आलो.
किती असते?
काय दूध असतंय 2 लिटर.
हा, 2 लिटर असते. बर, काय इकडे झेडपीकडे लक्ष आहे का? आता निवडणूक लागली, 5 तारखेला मतदान आहे इथं.
असणारच की हो.
असतंय मग मग लक्ष पाहिजे मतदानाकडे.
सगळ्यांचं असणारच.
हा हा, काय इकडे कोणाची चर्चा आहे? काय काय कोणाची मिळतंय?
कोणाचं म्हणजे आता राजू पाटलाचा माणूस आहे म्हटल्यावर आपलं बसू पाटील आहेच की.
हा, राजू पाटील, बसू पाटील काय ते त्यांच्याकडनं?
हां. हो.
कसं काय त्यांच्याकडनं?
कसं काय म्हणजे आपलं राजू पाटलासाठी
हा, का बरं त्यांना मग करायचं? हा, मी तुमचा संपर्क जास्त आहे का?
इथलं म्हणजे आमच्या गावातल्या माणसासाठी एक ही धरून.
हा हा हा, बर.
हो.
आता भाजपने बी उमेदवार दिला की प्रदीप खांडेकर म्हणून.
असणारच किंवा त्यांचा बी उमेदवार असणारच की, विरोध पार्टी असणार.
हा
ते चालायचंच की. मग म्हणजे इलेक्शन म्हणजे कशासाठी असतंय?
हा, मग भाजप चालणार नाही इकडं.
विरोध पार्टी असतेच की, त्याला काय त्याला चालणार की ते पण.
हा, बर.
हां, त्याला काय ते पण आम्ही भाजपचं होता पहिल्यापासून.
तुम्ही कोणाची माणसं पहिल्यापासून? भाजपचे. हा, आणि मग आता इकडे राजू पाटलाकडे कसं काय?
राजू पाटला कडं म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, बदल झाला पाहिजे, काय तर बदल झाला पाहिजे ना.
हा, बरं. हा, त्यामुळे इकडं अशी चर्चा आहे, बाहेरचा उमेदवार पण आणलाय, अशी काही लोक म्हणते, काय होईल तसं काय?
हो. हो. बाहेरचं म्हणजे
मग आता खांडेकर साहेब बाहेरचे म्हणतात लोक.
अहो बाहेरचं असू द्या, इथलं असू द्या, कुठलं काय असेना, पण आपल्या तालुक्यात काम करणार असतंय, त्याचं बाहेरचं म्हणायला येत नाही, बाहेरचं म्हणता येत नाही त्याला.
हम्म. हा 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 हा, बर. हम्म हम्म हम्म, बर.
हो. ते इथं उभा आमच्या भागात उभा राहिला म्हटल्यावर ते बी इथलाच म्हणायला लागतंय.
हम्म.
पण कसं आहे तुमचं हे त्याच्यामुळं इथं करावं लागतं, जवळचा माणूस असल्यामुळे.
हा, जवळचा माणूस असल्यामुळे. ठीक आहे. हीच प्रतिक्रिया खरं तर सगळ्याच भागातून आपल्या त्या ठिकाणी बघायला मिळायला लागली. बसवराज पाटील यांचं काम असेल किंवा त्यांचा संपर्क असेल किंवा आता आणि बरेच लोक त्या ठिकाणी आपल्याला बोलताना सांगितले की कधी जरी फोन केला तर तो माणूस आमच्या फोनला रात्रीचं सुद्धा आमच्यासोबत येतोय आणि त्यांच्याच पाठीमागे उभा राहायचं.
आणि ते आमचं काम पण करतो,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक आणि उपरा, खरं तर हीच प्रतिक्रिया खरं तर त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
आमचं काम पण केलंय बरं का बसू पाटील.
कारण लोक विचार करताना सांगतात की जर आम्हाला या भागामध्ये अडचण आली तर आम्ही जायचं कोणापाशी, तर बसवराज पाटील आमच्या जवळचा माणूस आहे, कधीही त्याला हाक मारली, कधी आवाज दिला तर तो आमच्यापर्यंत येईल. परंतु प्रदीप खांडेकर हे खरं तर या भागातलं मोठं नेतृत्व आहे, म्हणजे एकदम तगडं नेतृत्व आहे, कामाचा माणूस आहे, परंतु तो बाहेरचा माणूस असल्यामुळे आमच्या मतदारसंघामध्ये किंवा आमच्या गटामध्ये खरं तर त्या माणसाला स्वीकारलं जाणार नाही, अशी देखील प्रतिक्रिया खरं तर लोकांची बघायला मिळते. अनेक लोक भारतीय जनता पार्टीला आजपर्यंत मतदान करत होते, परंतु यावेळेस येणाऱ्या पुढच्या निवडणुका भारतीय जनता पार्टीसोबत असणारच आहे त्या, परंतु जिल्हा परिषदला मात्र खरं तर लोक वेगळा विचार करायला लागले, स्थानिक लोकांच्याच पाठीमागं जायचं हा विचार लोकांचा त्या ठिकाणी चालू आहे. खरं तर जातीचं राजकारण देखील मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. याच भागातला भारतीय जनता पार्टीने जर उमेदवार दिला असता तर फाईट ही खरं तर त्या ठिकाणी तगडी लागली असती, परंतु एक बाहेरचा उमेदवार आणि एक इथला स्थानिक उमेदवार असल्यामुळं लोक खरं तर बसवराज पाटलांच्या पाठीमागं मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं अशी चर्चा तरी आता जंगलगीमधून आपल्याला बघायला मिळते. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, जंगलगी.